श्री गजानन महाराज मंदिर बांधकामाचे जूनी चावडी कामठा येथे भूमिपूजन संपन्न. हिवरखेड येथील जुनी चावडी बारगणपुरा कामठा रजी नंबर 1334 चे श्री गजानन महाराज मानव सेवा समिती द्वारा आज आषाढी एकादशीचे शुभ पर्वावर संध्याकाळी मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम प्रमुख अतिथीच्या उपस्थितीत संपन्न झाला. रामराव हागे, सौ हागे यांच्या हस्ते व श्यामशील भोपाळे, माजी सरपंच संदीप इंगळे, सुरेश ओंकारे, मधुकर पोके, पोलीस पाटील प्रकाश गावंडे, शिवाजी नराजे, रवी घुंगड, इंजिनियर विशाल मजगे या मान्यवरांचे व बारगणपुरा व गजानन महाराज मानव सेवा समितीचे विशाल राऊत, गणेश हागे, पोके, धुळे, लोणकर, केबल नेटवर्कचे सोनवणे, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मंडळ नागरिकांच्या उपस्थितीने संपन्न झाला.